मुर्दाबाद, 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 वाल्मिक कराड.
कुठे हे बडव्याचा चायना कुठे? बडव्याला फाशी झालीच पाहिजे, बडव्याला फाशी झालीच पाहिजे,
बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करतानाचे फोटो वृत्तवाहिन्यांवर प्रसिद्ध झाल्यापासून राज्यभरात आरोपीविरोधात संतापाची लाट उसळली आहे. क्रूरतेची परिसीमा गाठलेल्या सर्व मारेकऱ्यांसोबत वाल्मिक कराडलाही पोलिसांकडून आरोपी करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर पनवेल जिल्हा शिवसेनेमार्फत कळंबोली येथील मध्यवर्ती कार्यालय या ठिकाणी बुधवारी वाल्मिक कराड यांचा निषेध करून त्यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केले. तसेच पनवेल जिल्हा शिवसेनेच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. तदनंतर जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे यांच्या नेतृत्वात प्रांत अधिकारी पवन चांडक यांना आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या. पनवेल जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, रुपेश ठोंबरे, सुनील गोवारी, तुकाराम सरक, शिवाजी थोरवे, अतुल मोकल, प्रसाद परब, श्रीकांत फाळके, निलेश देसले, संजय शेडगे, सुमित सूर्यवंशी, मंगेश शिंदे व महेश गोडसे इत्यादी युवा शिवसैनिक व रामदास शेवाळे प्रतिष्ठानचे सर्व सदस्य उपस्थित होते.
आपण पाहत असाल की गेल्या 3 महिन्यापासून त्या महाराष्ट्रामध्ये ज्या क्रूर हत्या झाली, त्या हत्या कुणी केली, त्याचे सूत्रधार काय हे आता आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सर्वांना माहिती आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की रामायणामध्ये ऐकलं होतं की वाल्याचा वाल्मिकी झाला, परंतु आत्ताच्या युगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला, हे सर्व आता सिद्ध झालेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रत्येक राजकारणी असेल, कुठे असेल, त्याची सुरुवात प्रचाराच्या महाराजांचं नाव घेतल्याशिवाय सुरुवात होत नाही. परंतु मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 18 पगड जातीला छत्रपती महाराजांनी घेऊन ह्या राज्यावरती राज्य केलं, देशावरती राज्य केलं, परंतु 18 पगड जातीच्या पलीकडे एक जात आहे, ती म्हणजे माणुसकी. आणि ह्या माणुसकीला काळीमा फासणारी घटना ह्या बीड जिल्ह्यामध्ये झालेली आहे, हे आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. आणि ही काळीमा फासणाऱ्या घटनेच्या विरोधात लोक राजकारणी त्याच्यामध्ये जातीपातीचा अशी काय आपल्यावरती घटना झाल्यानंतर, आपले आरोप झाल्यानंतर जातीपातीला वेठीला धरून त्याचं जातीचं संरक्षण घेतात. हा कुठल्या जातीविरोधाचं आंदोलन नाही आहे. आमचं आंदोलन आहे की जी क्रूर हत्या झाली, ज्या माणुसकीला काळीमा फासणारी हत्या झाली, त्या हत्यारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढं आमचं म्हणणं आहे. आणि ह्या अनुषंगानं आमच्या शिवसेना पार्टीच्या वतीनं अखंड महाराष्ट्रामध्ये आज सगळीकडे आंदोलन करत आहोत.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या भडव्या वाल्मिकरांना फाशी झालीच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Bureau report, Kalamboli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.